गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. याक होतं नील आणि याक होतं तांबड. याक होतं नील आणि याक होतं तांबड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. होत ते लय गुणाचं, होत ते लय गुणाचं, होत ते भुरट्या पंख, होत ते भुरट्या पंखाचं. मोरावानी चाल त्याची असं होतं साजीर. मोरावानी चाल त्याची असं होतं साजीर. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. सोना काकीच्या कोंबड संग फिरायचं. सोना काकीच्या कोंबड संग फिरायचं. माधव काकाच्या कोंबड संग झुंजायचं. माधव काकाच्या कोंबड संग झुंजायचं. वाघावानी चाल त्याची असं होतं फाकड. वाघावानी चाल त्याची असं होतं फाकड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड. गेलं माझं कोंबड ग, गेलं माझं कोंबड.